Good morning. ते बघ पाईपाचं कसं आहे, शोध घेतोय, गाडी धुतोय तुझा मालक आणि तो पाईप ओढतोय Leo. <laughs> पाईप ओढतोय तो. अगं माझं बाळ, जोर लगा के येस. Leo वड वड Leo वड. होयो निघलं, काढला लिओनी पाईप. जोडू का? पाईप घेऊन पळाला. चल जेवण करायला हिरो. Leo खेळतोय पाणी, दुपारचं गारगार होतोय Leo. आंघोळ करायची बाळा छान छान. मजा झाली ना? हो माझ्या अंगावर नको टाकू. निघला पाईप, निघला तिकडं. पाईप जोडू दे बाळा, पाईपच घेऊ दे. नाही नळ तोडू नको फक्त. कोणता राहिलाय तसा तुटायचा. थंडा थंडा कूल कूल. पाईप बसू दे ना, मग खेळ पाणी तू. इकडे खेळ बाळा, इकडे चल, तिकडे चल, गुलाबाच्या झाडाकडे चल. तुला दाबीतोच गाड्या तिकडून निघत आहे. Leoची मज्जा चालली दुपारची. मम्मा माझं बाळ बघ कसं पाणी खेळतंय. इकडे चल, इकडे काय पाईप, इकडे झाडांना दे पाणी, चल. अरे घडी पडली, थांब थांब. निघलं परत. जबर जोडून येली हो पाईप. ए उकरू नका मिट्टी. इकडं चल, इकडं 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 Leo इकडं इकडं आणि इकडं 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 या झाडाला. इतकं कळतं तुला? पाईप आण म्हणलं, तू ये नको म्हणलं. मी चालले, बाय.
कमी येतोय ना पाणी. धरला धरला धरला. मागच्या पाय कर ओले. झोपशील तू चांगला थंड होऊन. पाईप फुटला, पाईप फुटला. मधूनच पाणी येतंय. तो तोडला ना Leo. आता तुझी मम्मीला बोल ना आपल्याला. तो तुझा मालक आला. इकडे चल इकडे. मधूनच पाईप तुटलाय Leo. Leo Leo, हे माझ्या Leo. पक्षी आलाय Leo, त्याला भुंकतोय. गेला ना उडून, उडून गेला. हा हा, उडाला, उडून गेला. तिकडे नाही गेला, गेला त्यो. हळूच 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 हळूच. कुत्र Leo हळूच लागन रे. काही इथं थांबले. Leo तुझ्या रानात चाललंय ते. हळूच हळूच हळूच. गेला गेला गेला.
इकडे इकडे. कुत्रा होता ना, गेला गेला गेला. गेला ते. इकडे चल पाणी प्यायला. Leo इकडे चल, पाणी प्यायला इकडे चल, पाणी पी, पाणी पी. इकडे चल, इकडे इकडे पाणी प्यायला चल. चल बाद झालं, चल, भरपूर दमलास, चल इकडे. हिरो हिरो हिंदुस्थानी. किती छान फुलं आलेत, अख्खं झाड फुलांनी भरलंय. Leo फुलं बघ किती छान आलेत गुलाबरावला. Leo तुझं बाळ. हो किती छान फुलं आलेत बघ इथं इकडे. कुणा शोधतोस? पळाला. इकडे चल, इकडे इकडे. Good evening. घेऊन जातोस बाळाला आणि मध्येच टाकीतोस. नळाचं पाणी कसं पडतंय शॉवर. Leoने तोडलंय. Good boy Leo. कोण आहे? काय पळाला. कावळा कसा बसलाय.
काय काय करतो दगड? असं नाकात पाणी जात असेल Leo ना? वल्ला होतोय, नुसता वल्ला होतोय ह्यो. कशाला पाडलं मग? ठेवलं होतं ना मी वरती. सनसेट झाला Leo, ओल्ला झालाय परत घोडा. हळूच. हळूच हळूच हळूच, कुठं पळवतो? ती पळापळी Leoची, इकडून तिकडं, तिकडून इकडं. व्यायाम होतोय नाही का Leo? Leoला करायचं आता जेवण. कसले तरी किडे आहेत Leo तुझ्याजवळ. ये इकडे चल, इकडे चल, चल तिकडे बसू आपण, चल तिकडच्या दारात बसू, चल इकडे. Leo किती छान कलर आलाय फुलांचा, प्रत्येक फुलाचा वेगळा कलर आहे. पिंक. Wow wow. चल Leo, चल जेवण करायला चल. Leo खातोय श्रीखंड.
सरळ कर. होतं त्याच्यात, त्याच्यात आहे श्रीखंड. सरळ कर. खेळतच बसलाय. कुठे गेला डब्बा? डिटेक्टिव्ह खालीच आहे, घे. काढ बरं. जमतंय तुला? फिर से ट्राय करो. घे तोक तिथे, घे तोक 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 तिथं. कोण? बब्बू. अरे वा, गुड जॉब, वेल डन. ये पळाला डब्बा घेऊन. इकडे अंधार आहे बाळा, तुझ्या मालकाला सांग लाईट नीट करायला. चल तिकडं. चल मी चालले. इकडे बसायला चल, उजेडत ये इकडं चल. <laughs> Leoने कसं तोंडात पकडलंय श्रीखंडाचा डब्बा. स्टँड घेतलंय मी मोबाईलचं. Leo, हे स्टँड ओढून घेऊ नको म्हणजे झालं. आत्ताच आलंय पार्सल मगाशी. असं खायचं असतं ना Leo shrikhand? पूर्ण चाटून पुसून डब्बा तोडून फोडून टाकायचा. Leo झोप नाही येत तुला Leo?
Good boy. चमचा खातोस? एवढं श्रीखंड आवडलं Leo? थोडंच उरवलं होतं मी तुझ्यासाठी. होय, चमचा तोडला त्याने येड्या. Security, night security. थोडा वेळ झोपा, मग नाईट ड्युटी करा. चला झोपायला चला. Leoने कसा केलाय डब्बा. <laughs> चला तर मग Leo आता झोपणार आहे. Bye, good night. काय शोधतोस? Sweet dreams, take care, bye bye म्हण. चल डिटेक्टिव्ह, चलो बाय.